नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, scholarship आणि बरंच काही या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता तिसरीसाठी पुढची सराव प्रश्नपत्रिका सोडवणार आहोत, गणित आणि मराठी विषयाची प्रश्नपत्रिका क्रमांक सहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. याआधी जर तुम्ही अगोदरच्या प्रश्नपत्रिका पाहिल्या नसतील तर त्याही नक्की पहा, कारण जेवढे जास्तीत जास्त वेगवेगळे प्रश्न तुमच्या हाताखालून जातील तेवढंच तुम्हाला पेपरला अगदी सोपं जाणार आहे. व्हिडिओ पाहिल्यानंतर हे जे प्रश्न आहेत ते तुम्ही स्वतः पुन्हा एकदा सोडून पाहायचे आहेत, म्हणजे तुमचा दुसऱ्यांदा म्हणजे दोन वेळा सराव होईल. तर आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अभ्यासाचे व्हिडिओही तुम्हाला मिळत राहतील. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. पहा, प्रश्नपत्रिका क्रमांक सहा मराठी आणि गणित विषयाचे आपण पाहतोय. दीड तासाचा वेळ आहे, दीडशे मार्कांची परीक्षा आहे. तर प्रश्न कशा प्रकारे योग्य पद्धतीने गोल रंगवायचे हे आपण या अगोदरच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे, तुम्ही एकदा तो नक्की पहा. सुरुवातीला आपल्याला उतारा दिलेला असतो, तर उतारा जर मोठा असेल तर उतारा वाचत बसलं नाही तरी चालेल, कारण सगळ्याच मुलांचा वाचनाचा स्पीड अगदी चांगला असेलच असं सांगता येत नाही. त्याच्यामुळे आपण प्रश्न जरी वाचून नंतर उतारामध्ये त्याचे उत्तर शोधलं तरीही चालणार आहे. पहा, अवखळपणे वाहणारा निर्झर झरा असे कशाला म्हटले आहे? आता आपल्याला हा शब्द शोधायचा आहे उतार्यामध्ये, अवखळपणे वाहणारा निर्झर झरा. पहा, बालपणातील आनंद काही वेगळाच असतो. बालपणात भविष्याची चिंता करण्याचे कारण नसते. बालपणात कसल्याही जबाबदाऱ्या नसतात, कसल्याही कामाच्या कटकटी नसतात. आपण प्रत्येक गोष्टीकडे नवलाईने पाहतो. बालपणात काहीही करत बसावे, हसावे, रुसावे, बडबडावे, खोड्या काढाव्यात असे वाटते. बालपण म्हणजे अवखळपणे नि वाहणारा निर्मळ झरा होय. सापडला आपल्याला उत्तर काय? बालपण म्हणजे अवखळपणे वाहणारा निर्मळ झरा होय. पहा मग कुठे आहे? लहान मुलांना, तरुणपणाला, बालपणाला की लहान मुलांच्या मनाला? तर बालपणाला म्हटलेलं आहे निर्मळ झरा, पर्याय क्रमांक तीन. पुढे पहा, लहान मुलांच्या मनाला कोणती उपमा दिली आहे? आता आपण इथपर्यंत आलो होतो, मग तिथून पुढे वाचायचं आहे. लहान मुलांचे मन म्हणजे कोरी पाटी असते. कोणती उपमा दिलेली आहे? कोऱ्या पाटीची, पर्याय क्रमांक दोन. प्रश्नामध्ये जो शब्द दिलेला आहे उपमा, हा तुम्हाला तिथे उतारामध्ये शोधायचा आहे. पुढे कविता आहे आणि प्रश्नांची उत्तरं लिहायची आहेत. रानबाई रान कापसाचं रान, दिसायला किती गोरो गोरो पान, पानबाई पान हिरवं पान, पानात लपलं फुलबाळ छान, फुलबाई फूल लाल लाल फूल, झाडांना घातले कानात डूल, झाडानं घातले कानात डूल, झाडबाई झाड मोठं झाड, झाडाला लागल्या कैऱ्या द्वाड. झाडाविषयी छोटीशी कविता आहे. पानात काय लपले आहे पहा. आता लपले शब्द शोधायचे आहे आपल्याला. पानात काय लपले आहे पहा. पानात लपलं फूलबाळ छान. फूलबाळ म्हणजे फूल लपलेलं आहे. तर पहा, फुलाला बाळाची उपमा दिलेली आहे, फूल, पर्याय क्रमांक तीन.
फुलाचा रंग कसा आहे? फुलाचा रंग कसा आहे पहा, फुलबाई फूल लाल लाल फूल म्हणजे फुलाचा रंग कसा आहे? लाल. कुठे आहे? पर्याय क्रमांक चार. पुढे पहा, रक्तदान शिबिरात आपण रक्तदान केले पाहिजे या वाक्यातील सर्वनाम ओळखा. सर्वनाम कशाला म्हणतात? तर नावाऐवजी येणाऱ्या शब्दाला सर्वनाम म्हणतात. शिबिर नाव आहे का? नाही. रक्तदान नाही. आपण, आता आपण म्हणजे इथे आपलं नाव आलेलं नाही, आपल्या किंवा कोणाच्या तरी नावाऐवजी हा शब्द आलेला आहे, म्हणून सर्वनाम कोणता आहे? आपण. पर्याय क्रमांक तीन. पहा, मी आईला खूप जोराने हाक मारत होतो या वाक्यात किती अशुद्ध शब्द आहेत? आता मी, म हा एकटा शब्द आहे, एकटा अक्षर आहे. जेव्हा मराठीमध्ये कोणतंही एकच अक्षर असतं तेव्हा त्याला कधीही पहिली वेलांटी पहिला उकार येत नाही, तर दुसरा म्हणजे दीर्घच असतं ते अक्षर. तर इथे मला दुसरी वेलांटी हवी होती म्हणजे हा अशुद्ध आहे. खूप मध्ये खला दुसरा उकार हवा होता म्हणजे एक दोन. किती अशुद्ध शब्द आहेत? दोन. पर्याय क्रमांक दोन. पुढे पहा, खालीलपैकी शुद्ध शब्दाचा पर्याय शोधा. स्वतः, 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 स्वतः. आता स्वतः कोणतं बरोबर आहे? स्वतः. पर्याय क्रमांक दोन. शुद्ध शब्द अशुद्ध शब्द लक्षात ठेवण्यासाठी मंथनच्या पुस्तकामध्ये जे शब्द दिलेले आहेत ते अधूनमधून तुम्ही स्वतः लिहून काढणं अतिशय महत्त्वाचं आहे. पुढे पहा, पुढील वाक्याच्या शेवटी कोणते विरामचिन्ह द्यावे? केवढा मोठा हा साप कोणता आहे? उद्गारवाचक चिन्ह. खाली दिलेल्या शब्दांमधून भविष्यकाळी क्रियापद ओळखा. काढतो, काढेल, काढतात, काढील. आता सॉरी इथे काढले आहे, तर भविष्यकाळी म्हणजे क्रिया व्हायची आहे म्हणजे कोणता येईल? काढील. टोमणा मारणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ पर्यायातून शोधा. टोमणा मारणे म्हणजे ऐट दाखवणे का? नाही. ऐट दाखवणे म्हणजे तोरा मिरवणे असं होऊ शकतं. तिरस्कार करणे नाही. काहीही न करता वेळ घालवणे नाही, तर खोचक बोलणे. टोमणा मारणे म्हणजे काय? खोचक बोलणे, एखाद्याला टोचून बोलणे. पुढे पहा, पुढे दिलेले दोन्ही शब्द ज्या म्हणीमध्ये आहेत ती म्हण पर्यायातून ओळखा. चोर चांदणे. चोराच्या हाती चांदणे असतं का? नाही. चोराच्या मनात चांदणे असते म्हणजे चोराच्या मनामध्ये भीती असते. चोरावर मोर नाही, चांदण्या रात्री चोर दिसणे हे पण नाही, चोराच्या मनात चांदणे. पुढे पहा, आता संवाद आहे आणि संवादावरचे प्रश्न आपल्याला पाहायचे आहेत. आता आपण संवाद न वाचता प्रश्न वाचूयात. पारावर कोण थांबले होते? आता पहा, पारावर शब्द शोधा. जर वाच वाचायला वेळ नसेल तर असं पटापट बोट फिरवा, तोपर्यंत पारावरच थांबा रामू काका. म्हणजे पारावर कोण थांबले होते? रामू काका. कुठे आहे? पर्याय क्रमांक तीन. पुढे संवादावरून शाळा खोलीचे उद्घाटन कोणत्या वारी होणार असेल? आता पहा, शेवट जर पाहिलं तर नवीन शाळेची नवीन खोली बांधली आहे त्याचे उद्घाटन करण्यासाठी येणार आहेत. आता या प्रश्नासाठी आपल्याला पूर्ण संवाद पाहायला लागेल.
हनुमंता, फेब्रुवारी महिना लागला तरी हिव जाईना, काय करूया वसंता, शनिवार आहे, मारुतीला देवळात तेल घालून येतो. म्हणजे हा संवाद ज्या दिवशी सुरू आहे तो वार कोणता आहे? शनिवार. मग बोलत बसूया सावकाश, मी पण येतो, चल चल बोलत बोलत जाऊ. हनुमंता, वसंता कुठे चालला दोघे मिळून? देवळातून येतो तोपर्यंत पारावरच थांबा रामू काका. हं बोला आता रामू काका. हनुमंता, आमदार साहेब उद्या गावात येणार आहेत. आता शनिवारी संवाद चाललाय म्हणजे उद्या म्हणजे रविवारी आमदार साहेब गावात येणार आहेत. म्हणजे संवादावरून शाळा खोलीचे उद्घाटन कोणत्या वारी होणार आहे? रविवार, पर्याय क्रमांक दोन. पुढे पहा, सिंह या शब्दाचा समानार्थी शब्द शोधा. आता सिंहाचा सारंग हा शब्द येत नाही, ह्याचा समानार्थी शब्द हरिण आहे. केसरी म्हणतात सिंहाला, कुंजर नाही म्हणत, शार्दूल म्हणतात. म्हणजे ब आणि ड, ब आणि ड कुठे आहे? पर्याय क्रमांक दोन. सावध या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द लिहिताना शब्दाच्या आधी कोणते अक्षर लिहावे लागेल? सावधचं निसावध होतं का? नाही. सुसावध होतं का? नाही. न सावध होतं का? नाही. तर सावधचं काय होतं? बेसावध, पर्याय क्रमांक चार. सुसंगत वाक्याचा परिच्छेद आहे. घरासमोर टिंबटिंब आहे, त्या टिंबटिंब त्या गोठ्यात राहते. म्हणजे घरासमोर काय आहे? गोठा. पहा पर्याय क्रमांक दोन. टिंबटिंब त्या गोठ्यात राहते, गाईचे टिंबटिंब ही तिथेच राहते. म्हणजे कोण गोठ्यात राहते? गाय. गाय त्या गोठ्यात राहते आणि गाईचे काय? वासरूही तिथेच राहते. म्हणजे गोठा, गाय आणि वासरू असे तीन ही वाक्य जी असतात ना ती एकमेकांवर अवलंबून असतात. त्यामुळे कधी कधी पटकन लक्षात येतं आणि कधी कधी लक्षात येत नाही. तर अशा वेळेला काय करायचं, खालची वाक्यसुद्धा पाहायची आणि नंतर उत्तर निवडायचं आहे. पुढे पहा, तो एक निर्माता आहे या वाक्यात अधोरेखित शब्दाचे स्त्रीलिंग कोणते? निर्माता, निर्माताचं निर्माती. कुठे लिहिले पहा, निर्माण प्रकाशिका निर्माती, निर्मिती नाही होणार, निर्माती, पर्याय क्रमांक तीन. पुढे पहा, र म गा का या अक्षरापासून तयार होणाऱ्या अर्थपूर्ण शब्दातील शेवटचे अक्षर कोणते? कसं जोडवायचं अर्थपूर्ण शब्द? म गा का र, गा म र का, का म गा र असे सगळे शब्द जोडून पाहायचे. मग का म गा र, मग शेवटचं अक्षर कोणतं? र, पर्याय क्रमांक एक. पुढील शब्दसमूहाबद्दल येणारा शब्द शोधा. अंग राखून काम करणारा, त्याला काय म्हणतात? अंगचोर, पर्याय क्रमांक तीन. अंग मेहनती येणार नाही, कामसू पण येणार नाही. कामसू म्हणजे खूप काम करणार, अंगरक्षक तर येऊच शकत नाही. काय आहे? पर्याय क्रमांक तीन. खालीलपैकी हरणाचे पिल्लू कोणते? हरणाचे शावक आणि पाडस असते. बछडा हा वाघाचा असतो, शिंगरू हे घोड्याचे असते, गाढवाचे असते. तर हरणीचे कोणते? शावक आणि पाड. शावक किंवा पाडस. अ आणि क कुठे आहे? अ आणि क पहा, फक्त अ व क योग्य, म्हणजे पर्याय क्रमांक एक. खालीलपैकी जोड शब्द नसलेल्या शब्दाचा पर्याय शोधा.
काळसर, काळा सावळा, कामधंदा, कावरा बावरा. पहा, काळा सावळा जोडशब्द आहे, कामधंदा सुद्धा जोडशब्द आहे, कावरा बावरा सुद्धा, परंतु काळसर हा जोडशब्द नाही, म्हणजे पर्याय क्रमांक एक. वर्णमालेनुसार क्रम लावल्यास चौथ्या क्रमांकाचा शब्द कोणता येईल? मोर, कोकिळ, पोपट, कावळा. आता पहा, का कावळा याचा पहिला नंबर, हा पहिल्या क्रमांकावर शब्द येईल, मग कोवाला दुसऱ्या क्रमांकावर आणि क ख ग मध्ये प फ ब भ म, प सुरुवातीला येतोय म्हणजे हा तिसरा आणि चौथा कोणता येईल? म म्हणजे मोरचा. तर इथे क ख बाराखडी म्हणून तुम्ही क्रम लावायचा आहे. पुढे पहा, खालीलपैकी फळांचा राजा कोणाला म्हणतात? अगदी सोपा आहे, फळांचा राजा कोण? आंबा. आता गणित सुरू झालेलं आहे. तर पहा, पाचशे अधिक पाच अधिक शून्य शून्य या विस्तारित मांडणीवरून तयार होणारी संख्या अगदी सोपं आहे. पाचशे पाच शून्य हे मिळवा मिळवले तरी काही फरक पडणार नाही, म्हणजे पाच शून्य पाच कुठे येईल? पाचशे पाच, पर्याय क्रमांक चार. काही प्रश्न इतके सोपे असतात की त्यांना कच्च्या कामाची सुद्धा गरज पडत नाही. सातशे अधिक पंच्याहत्तर बरोबर किती? सातशे पंच्याहत्तर. मग त्याला काय म्हणणार? सव्वा आठशे म्हणणार का? नाही. पावणे आठशे म्हणणार का? बरोबर आहे. सातशे पंच्याहत्तर पण बरोबर आहे. साडेसातशे नाही. पावणे आठशे म्हणजे आठशेला पंचवीस कमी, म्हणजेच किती? सातशे पंच्याहत्तर. ब आणि क, ब आणि क पर्याय क्रमांक दोन. खालील संख्या चढत्या क्रमाने लिहिल्यास शेवटी कोणती संख्या येईल? संख्या चढत्या क्रमाने लिहायच्या आहेत म्हणजे सुरुवातीला लहान अंक, त्याच्यानंतर मोठा अंक, म्हणजे सर्वात मोठा अंक शेवटी येईल. तर पहा, तीन तीन वाले पहिल्यांदा येतील, मग चार चार चार, मग दशक स्थानचा अंक बघा सात नऊ, मग सगळ्यात मोठा कोणता येईल? हा. आपण सुरुवातीला शतक स्थानच्या अंकावर तुलना करू शकतो, म्हणजे चढता उतरता क्रम इथं लिहित बसायचं नाही, लिहित बसायला मुलांना वेळ लागतो. तर ही उदाहरणं तोंडीच सोडवायला शिका. पहा, शतक स्थानी तीन तीन चारपेक्षा लहान आहे, म्हणजे हे सुरुवातीलाच येणार आहेत. मग इथे चार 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 सारखेच आहेत ना, मग शतक स्थान पाहून झाले, मग दशक स्थान पहा. दशक स्थानी इथे सात आहे, इथे सात आहे आणि इथे नऊ आहे, म्हणजे सर्वात मोठा अंक कोणता येणार आहे? हा. मग चढत्या क्रमाने लिहिल्यास सर्वात शेवटी कोणती संख्या येईल? चारशे एक्क्याण्णव. कुठे आहे? पर्याय क्रमांक चार मध्ये. पुढे पहा, चारशे चाळीस अधिक चव्वेचाळीस अधिक चारशे चार बरोबर किती? अशी बेरीज करताना अंक एकाखाली एक मांडणं अगदी महत्त्वाचं असतं. मी तुम्हाला आता दाखवते. पहा, चारशे चाळीस अधिक चारशे चार अधिक चव्वेचाळीस, या बाजूला चव्वेचाळीस लिहायचं नाही, नाहीतर आपलं उत्तर चुकतं. चार आणि चार आठ, चार आणि चार आठ, चार आणि चार आठ, किती आलं उत्तर? आठशे अठ्ठ्याऐंशी. कुठे आहे?
पर्याय क्रमांक तीन. किती नव्वे एकशे त्रेपन्न, सत्रू नव्वद त्रेपन्नासे, पर्याय क्रमांक तीन. पाढे जर तोंडपाठ असतील तर अशी उत्तरं लगेचच सुटतात. सात तास पन्नास मिनिटे अधिक तीन तास तीस मिनिटे म्हणजे किती? आता याची बेरीज करायची. सात पन्नास अधिक तीन तीस, सात पन्नास अधिक तीन तीस. पहा शून्य पाच आणि तीन आठ, मग पॉईंट देऊन टाका. सात आणि तीन दहा. आता दहा तास ऐंशी मिनिटे असा पर्याय तुम्हाला इथे कुठेही दिसणार नाही. दहा तास वीस मिनिटे दिसतोय पहा. तर आपल्याला काय करावं लागतं, इथे आलेले आहेत ऐंशी मिनिटे, पण ऐंशी मिनिटे कधी असतात का नाही, तर साठ मिनिटांचा एक तास तयार होतो. मग याच्यातले साठ मिनिटांचा एक तास आपल्याला करावा लागेल आणि तो एक तास इकडे मिळवायला लागेल. म्हणजे अकरा तास आणि ऐंशी, साठ, ऐंशीमधले साठ गेले, किती उरले वीस मिनिटे. किती होईल ते अकरा तास आणि वीस मिनिटे. दहा तास ऐंशी मिनिटे असं म्हणता येत नाही, तर ऐंशी मिनिटातले साठ मिनिटं आपल्याला तासामध्ये रूपांतर करावं लागेल. म्हणजेच अकरा तास आणि वीस मिनिटे. कुठे आहे पर्याय क्रमांक एक. पावणे दोनशेमध्ये साडेचारशे मिळवले व त्या रकमेतून आणखी किती वजा करावे म्हणजे सव्वाशे ही संख्या मिळेल. पावणे दोनशेमध्ये साडेचारशे मिळवले, साडेचारशे लिहून घ्या. पावणे दोनशे म्हणजे एकशे पंच्याहत्तर, दोनशेला पंचवीस कमी. याच्यामध्ये हे काय म्हटले, मिळवले व त्या रकमेतून किती वजा केले म्हणजे सव्वाशे मिळतील. मग पहिल्यांदा आपण याची बेरीज करून घेऊया. पाच, सात आणि पाच, सात आणि तीन दहा, दोन बारा, म्हणजे हातचाला एक, चार आणि एक पाच आणि एक सहा, किती झाले सहाशे पंचवीस म्हणजे सव्वा सहाशे. मग याच्यामधून किती वजा करावे म्हणजे सव्वाशे मिळेल. मग किती वजा करायचे आपल्याला माहीत नाही ना, मग सव्वाशे वजा करा म्हणजे खाली येणारं उत्तर वजा करावं लागणार. पाचातून पाच गेले शून्य, दोनातून दोन गेले शून्य, सहातून एक गेला पाच. किती वजा करावे लागतील आपल्याला, पाचशे वजा करावे लागतील. काय केलं सुरुवातीला आपण पावणे दोनशे साडेचारशे यांची बेरीज केली आणि त्यांनी काय म्हटलं की त्यांच्या बेरजेतून किती वजा सव्वाशे वजा केले तर किती मिळतील. तर पहा, किंवा किती वजा केले तर सव्वाशे ही संख्या मिळेल. तर आपण सहाशे पंचवीसमधून सव्वाशे वजा केले, आलेलं उत्तर जे आहे ते याच्यामधून हे वजा केल्यानंतर आपल्याला ही संख्या मिळणार आहे. उत्तर काय आले आपलं पाचशे. कुठे आहे पहा, पर्यायसुद्धा अक्षरामध्ये दिले आहे, पर्याय क्रमांक दोन. एक्केचाळीस ते पन्नास या दरम्यान किती मूळ संख्या आहेत? आता मूळ संख्या तुमच्या एक ते शंभर पाठ असल्या पाहिजेत. एक्केचाळीस ते पन्नास दरम्यान तीन मूळ संख्या आहेत, एक्केचाळ, त्रेचाळ आणि सत्तेचाळ.
पुढे पहा, खालील पर्यायातून चुकीच्या जोडीचा पर्याय शोधा. सव्वा रुपया म्हणजे दोन रुपये पंचवीस पैसे का नाही? इथेच आपल्याला उत्तर सापडले. सव्वा रुपया म्हणजे एक रुपया आणि पंचवीस पैसे. पहिल्या पर्यायात जर आपल्याला उत्तर सापडलं तर दुसरे पर्याय चेक करायची गरज नाही. तरीही समजावं म्हणून मी सांगते, साडेदहा म्हणजे दहा रुपये पन्नास पैसे बरोबर आहे. पावणे अकरा म्हणजे दहा रुपये पंच्याहत्तर पैसे बरोबर आहे. अडीच रुपये म्हणजे दोन रुपये पन्नास पैसे हे सुद्धा बरोबर आहे, कारण शंभर पैसे बरोबर एक रुपया. आठ पेनची किंमत बत्तीस रुपये तर पंचवीस पेनची किंमत किती? अशा उदाहरणांमध्ये सुरुवातीला आपल्याला एका पेनची किंमत काढून घ्यावी लागते. तर पहा, आठ पेनची बत्तीस रुपये म्हणून बत्तीस भागिले आठ करा, आठ चौक बत्तीस म्हणजे एका पेनची किंमत आली चार रुपये. मग पंचवीस पेनची किंमत किती? मग पंचवीस गुणिले चार करा किंवा पंचवीसचा पाढा तोंडी म्हणा, पंचवीस चौक शंभर. हे गणित लिहायची सुद्धा गरज नाही, इथे तोंडी निघते, कारण सगळ्या संख्या या पाड्यात असणाऱ्या दिल्या जातात मुलांसाठी. आठ पेनची किंमत मग आठ चौक बत्तीस, एका पेनची चार रुपये, मग पंचवीस चौक शंभर. पर्याय क्रमांक तीन. खालीलपैकी कोणत्या संख्येला तीनने निःशेष भाग जात नाही? प्रत्येक प्रश्नपत्रिकेमध्ये तीनच्या कसोटीवर आधारित प्रश्न हा विचारलेला आहे. तीनची कसोटी काय आहे आठवतीये का तुम्हाला? पहा, ज्या संख्येतील अंकांच्या बेरजेला तीनने भाग जातो किंवा त्या तीनच्या पटीत असते त्या संख्येला तीनने निःशेष भाग जातो. निःशेष भाग म्हणजे खाली काहीही उरत नाही, बाकी शून्य उरते. तर पहा, बेरीज करूया. सहा आणि तीन नऊ आणि तीन बारा, बारा तीनच्या पाड्यात आहे म्हणजे याला भाग जाणार आहे. नऊ आणि नऊ अठरा, अठरा सुद्धा तीनच्या पाड्यात आहे म्हणजे याला भाग जाणार आहे. पाच आणि पाच दहा आणि दोन बारा म्हणजे ह्याला सुद्धा तीनने भाग जाणार आहे. परंतु आठ आणि दोन दहा आणि चार चौदा, चौदा तीनच्या पटीत नाही म्हणजे निःशेष भाग कोणाला जाणार नाही? आठशे बेचाळीस, पर्याय क्रमांक दोन. लक्षात ठेवा, अंकांची बेरीज तीनच्या पटीत आली पाहिजे. आणि विचारले काय, तीनने भाग जात नाही, नाही तर झा घाईघाईमध्ये वाचला आणि तीनने भाग जातो असं समजाल आणि इथेच लगेच पर्याय क्रमांक एक कराल. तर प्रश्नामध्ये काय विचारले हे पहिल्यांदा व्यवस्थित समजून घ्या. दोनची कसोटी पाहिली होती आपण. दोनची कसोटी काय आहे? ज्या संख्येच्या एकक स्थानी समसंख्या असते म्हणजे शून्य दोन चार सहा आठ यापैकी एखादा अंक असतो तेव्हा त्या संख्येला दोनने निःशेष भाग जातो. आणि पाचची कसोटी काय आहे? ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य किंवा पाच असतो त्याला पाचने पूर्ण भाग जातो. परंतु इयत्ता तिसरीसाठी बऱ्याच प्रश्नपत्रिकांमध्ये तीनच्या कसोटीवर आधारित प्रश्न आलेला आहे आणि अगदी सोपी आहे तीनची कसोटी, त्याच्यामध्ये काहीही अवघड नाही आणि कच्चं काम करण्याची सुद्धा गरज नाही, तोंडीच तुम्ही बेरीज करू शकता.
एका कामगाराचा आठवड्याचा पगार दोनशे ऐंशी रुपये आहे, तर त्याचा रोजचा पगार किती? आठवड्याचे वार किती? सात, म्हणजे सात दिवसांचे किती मिळतात त्याला? दोनशे ऐंशी रुपये. एका आठवड्याचा म्हटलंय ना, मग दोनशे ऐंशी भागिले सात करा. सात एके सात, सात चोक अठ्ठावीस, हा उरलेला शून्य देऊन टाका. किती आलं उत्तर? चाळीस. किंवा तसा भाग नसेल येत तर या पद्धतीने करा. सात चोक इथं आठ आहे, सात चोक अठ्ठावीस आणि हा उरलेला शून्य इकडे घेत बसण्यापेक्षा तो वरच्या उत्तरावर देऊन टाका. म्हणजे एका दिवसाचा रोज किती आहे त्याचा? चाळीस रुपये. पर्याय क्रमांक चार. तीन बाजू बंद असलेल्या तीन बाजू असलेल्या बंद आकृतीला किती शिरोबिंदू असतात? आता तीन बाजू आहे म्हणजे शिरोबिंदू किती असणार आहे? तीनच. पर्याय क्रमांक चार. खाली दिलेल्या आकृतीचा छायांकित केलेला भाग खालीलपैकी कोणत्या अपूर्णांकाने व्यक्त होतो? पहा, एक दोन तीन चार पाच सहा, सहा दुने बारा, बारापैकी एक दोन तीन चार पाच, बारापैकी पाच म्हणजे पाच छेद बारा कुठे आहे? पर्याय क्रमांक तीन. पुढे पहा, सतरा जून दोन हजार दहा रोजी गुरुवार होता, तर तीस जून दोन हजार दहा रोजी कोणता वार होता? कॅलेंडरच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं. ज्यांनी कॅलेंडरचा व्हिडिओ बघितला नसेल त्यांनी बघून घ्या, त्याच्यामध्ये अगदी व्यवस्थित मी छान असं समजून दिलेलं आहे. तिसरीच्या विद्यार्थ्यांसाठी केला होता व्हिडिओ. सतरा जूनला सतरा जूनला गुरुवार होता आणि मग आपल्याला तीस जूनचा वार विचारलाय तर अधिक सात करत जायचं, कारण पुढे जायचं आहे आपल्याला. सात आणि सात चौदाशे चार, हातचाला एक, एक आणि एक दोन, म्हणजे चोवीस तारखेला सुद्धा गुरुवार. अधिक सात करा, सात आणि तीन दहा आणि एक अकराशे एक, हातचाला एक, म्हणजे एकतीस तारखेला कोणता वार येईल? गुरुवार येईल. म्हणजे तीस तारखेला कोणता होता गुरुवारच्या अगोदरचा वार? बुधवार. किंवा चोवीस नंतर पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस असं केलं तरीही चालेल. तर बुधवार कुठे आहे? पर्याय क्रमांक एक. पुढे पहा, या आकृतीला काय म्हणतात? काय आहे ही रेषा? पर्याय क्रमांक तीन. पुढे जाऊया. सहा छेद अकरा अधिक सात छेद अकरा ही बेरीज करण्याची योग्य पद्धत कोणती आहे? पहा, सहा छेद अकरा. आता इथे काय करतो आपण? छेद तसाच ठेवतो आणि फक्त अंशांची बेरीज करतो. म्हणजे योग्य पद्धत कोणती आहे? पर्याय क्रमांक दोन. हे असं अकरा अधिक अकरा म्हणजे बावीस होईल, त्याच्यामुळे असं होत नाही. जेव्हा छेद समान असतात तेव्हा बेरीज आणि वजाबाकी करताना छेद तोच ठेवला जातो आणि फक्त अंशाची बेरीज किंवा वजाबाकी केली जाते. पहा, समीर रोज अडीच लिटर दूध विकत घेतो आणि शेखर रोज समीरच्या दुप्पट दूध विकत घेतो, तर शेखर सप्टेंबर महिन्यात एकूण किती लिटर दूध विकत घेईल? आता समीर अडीच लिटर घेतोय, मग शेखर समीरच्या दुप्पट घेतो, मग अडीचची दुप्पट काय आहे? पाच. अडीचची दुप्पट आहे पाच. आणि सप्टेंबर महिन्यातलं दूध विचारले, मग सप्टेंबर महिन्यामध्ये दिवस असतात तीस, मग तीस गुणिले पाच करा, पाच शून्य शून्य आणि पाच त्रिक पंधरा म्हणजे किती घेतो? दीडशे लिटर दूध विकत घेतो. पर्याय क्रमांक एक. पुढे पहा, या तीनही अंकांचा एक एकदाच वापर करून तीन अंकी सर्वात मोठी कोणती संख्या तयार होईल? आता सर्वात मोठी संख्या करायची आहे म्हणजे सुरुवातीला मोठा अंक आपल्याला शतकस्थानी घ्यावा लागेल, किंवा हे करत नाही बसलं पर्याय जरी पाहिले तरी तुम्हाला कळणार आहे. पहा, नऊ सात नऊ, आता नऊ दोन वेळा घेता येणार नाही म्हणजे हे येणार नाही, सात शतकस्थानी येणार नाही, नऊशे सत्तर आणि नऊशे सात, आता या दोन्हींमध्ये कोणती मोठी आहे? नऊशे सत्तर. पर्यायावरून सुद्धा आपल्याला लगेच हे उत्तर सापडू शकतं. इथे संख्या बनवत बसायची सुद्धा गरज नाही. जेव्हा सगळ्यात छोटी संख्या बनवायची असते तेव्हा शून्य हा दोन नंबरला घ्यायचा असतो दुसऱ्या क्रमांकावर, म्हणजे छोटी संख्या बनते नऊशे सात, आणि मोठी बनवायची असते तेव्हा शून्य शेवट घ्यायचा. पहा नऊशे सत्तर. पुढे पहा, अठरा भागिले नऊ अधिक सात गुणिले तीन वजा तीन. आपण शिकलोय जेव्हा असं मिक्स उदाहरण असतं तेव्हा काय करायचं असतं. अशा उदाहरणांमध्ये कंस असेल तर सुरुवातीला कंस सोडवतात. कंचे भागु बेव म्हणजे कंस, नंतर भागाकार, मग गुणाकार, मग बेरीज व वजाबाकी. मग पहिल्यांदा भागाकार करून घ्या. नऊ दुने नऊ एके नऊ, नऊ दुने अठरा, मग इथे दोन लिहून टाका आलेला भागाकार अधिक सात, आता गुणाकार करून टाका किंवा असं लिहिलं तरी चालेल. मग पुढच्या स्टेपला आपण गुणाकार करूया. अधिक सात त्रिक एकवीस वजा तीन, मग बेरीज करा, एकवीस आणि दोन बावीस तेवीस वजा तीन करा, काय आलं उत्तर? शेवट वजाबाकी करा, उत्तर किती आले? वीस. कुठे आहे पहा, पर्याय क्रमांक चार. कसं केलं? सुरुवातीला भाग केला तो लिहून टाकला, नंतर आहे असं लिहिलं, भागाकार करून झालाय, मग गुणाकार केला सात त्रिक एकवीस तो लिहून टाकला, गुणाकार झाल्यानंतर बेरीज केली ती लिहून टाकली आणि नंतर शेवटी वजाबाकी केलेली आहे. आता याच्यामधले राहिलेले प्रश्न आपण पुढच्या व्हिडिओमध्ये सोडूयात, म्हणजे व्हिडिओ जास्त मोठा होणार नाही. शेहेचाळीसपर्यंत आलोय आपण. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण सत्तेचाळीस ते पंच्याहत्तर हे प्रश्न सोडवून घेऊयात. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओच्या खाली लाईक करायला अजिबात विसरत जाऊ नका, म्हणजे जास्तीत जास्त गरजू विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल. आणि अगोदरचे व्हिडिओ जर तुम्ही पाहिले नसतील तर ते सुद्धा पहा. रांगेतील स्थान पटकन कसं शोधायचं याच्यासाठी सुद्धा आपण तिसरीसाठी व्हिडिओ बनवलेला आहे. आणि परीक्षेपर्यंत जेवढे मला शक्य होतील तेवढे जास्तीत जास्त व्हिडिओ करण्याचा मी प्रयत्न करणार आहे. मला फक्त तुमचं एक लाईक हवं आहे. चला तर मग पुन्हा भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये.